नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपला गहू पण निघाला, चना पण निघाला, सर्व निघाला. आता उन्हाळा लागला, ऊन तपायला सुरुवात निघालेली आहे. तर तुम्ही कमेंट नाही केली शेतकरी मित्रांनो, तुमचा गहू निघाला, चना निघाला, तुम्हाला किती एकरी उत्पादन झाले तुम्ही नाही सांगितले, नाही का? तुमच्या जवळपासच्या मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीमधले भाव पण सांगा. आज या भाव गेला गहू आणि चना या भाव आहे, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो आपला आहे की आपल्याला 2024 ते 2025मध्ये कपाशी पीक घ्यायचं आहे, तर कोणतं कॉटन आपल्याला म्हणजे व्हेरायटी कोणती चांगली आहे याबद्दल आपण बोलणार आहोत शेतकरी मित्रांनो. आणि तुम्ही पण कमेंट करून सांगा की कोणती व्हेरायटी आपल्याला उत्तम ठरेल आणि चांगल्यात चांगला आपल्याला उत्पादन होईल शेतकरी मित्रांनो, नाही का? यावर्षी म्हणजे कापसाचे भाव नव्हते, पण आपण आपल्याजवळ दुसरा पर्याय नाही आहे. कापूसही लावायला लागेल, सोयाबीनही लावावं लागेल, तूरही लावावं लागेल, सर्व थोडे थोडे पीक आपल्याला लावावंच लागते शेतकरी मित्रांनो. एका पिकाच्या याच्यावर काही राहा नाही लागत, कारण की आपली शेती आहे, नाही का? तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, तर मी 3-4 वर्षाच्या अगोदरची गोष्ट सांगतो शेतकरी मित्रांनो. मी इथं याच प्लॉटमध्ये 5 एकर पराठी घेतलेली होती, तर एकरी 14चा ॲव्हरेज लागलेला होता शेतकरी मित्रांनो. तर आपल्याला त्या पराठीचं नाव आहे राशी 659, एकरी 14 क्विंटलचा कापूस झाला होता. हे चांगली कॉटन आहे शेतकरी मित्रांनो, चांगली व्हेरायटी आहे. आणि दुसरी व्हेरायटी आहे आपली शक्ती प्लस, हे पण चांगली आहे. याला 13ची सिरीज राहतात, 659ला राहतात 13ची, पण ह्या दोनमध्ये फरक इथला आहे. 659चं कॉटन बोंड जे आहे ते मोठं आहे आणि जे शक्ती प्लसचं आहे तो थोडंसं बारका आहे, पण सिरीज 13-14ची राहते आणि याला 12-13चीच राहते शेतकरी मित्रांनो. म्हणजे 2-3चाच फरक आहे, जास्त फरक नाही. पण 6 ग्रॅमचं बोंड आहे, हिचं 5च ग्रॅमचं आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे थोडंसं सरकी कमी येते शक्ती प्लसमध्ये आणि 659मध्ये सरकी प्रमाण जास्त आहे शेतकरी मित्रांनो. ज्या बोंडमध्ये सरकीचं प्रमाण जास्त आहे ते वजनदार राहते शेतकरी मित्रांनो. तुम्हालाही आता याचा अनुभव असेलच, नाही का? तर तुम्ही कोणती व्हेरायटी पेरता नक्की सांगा. तर बरेचसे आहे, श्रीराम 639 आहे, हे पण कॉटन चांगली आहे. आणि मनी मेकर आहे, हे मनी मेकर शेतकरी मित्रांनो बोंड चांगली आहे, पराठी आहे, बारीक बोंडाची आहे, जवळजवळ बोंड येते, पण वेचणीसाठी बायाला चिकट आहे, म्हणजे बायाला कापूस उरकत नाही. आणि ह्या तीनही व्हेरायट्या पाहतो म्हटलं तर 659 उत्तम आहे शेतकरी मित्रांनो. वेचायला वेचणीलाही हलका जातो आणि आपल्याला उत्पादनही चांगल्या प्रकारचे होऊ शकते. आणि पेरणीची तुमची मेथड कशी आहे नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. तुम्ही 4 बाय म्हणजे कशी पेरता, 4 बाय 2 पेरता का 4-3 टाकता, म्हणजे कसं? तर कुठे कुठे कसं आहे, 7 फुटाचा सुया पाडतात, नंतर 4 फुटाचा, नंतर वेगवेगळी पद्धत आहे तुमच्या इकडे. तुम्हीची पद्धत सांगा, माझी पद्धत एकच आहे, बस 4 फुटाचा सुया सारे फाडणे आणि टप्पा पद्धत डोबणे, बस अशी पद्धत आहे शेतकरी मित्रांनो, नाही का? नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्ही कोणती व्हेरायटी लावता आणि यंदा तुम्ही कोणती व्हेरायटी लावून किती उत्पादन झालं या वर्षीचं नक्की कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीनंच आपल्याला यंदा कपाशी लावायची आहे. तर 6, 5, 9ची जे हाईट आहे शेतकरी मित्रांनो, 7 ते 8 फुटापर्यंत आपली हाईट वाढते. जर मुरमाटीचं जमीन असेल तर 4 ते 5 फूट वाढेल आणि जर काळी जमीन असेल तर तुमची तर 10 फुटापर्यंत ही 6, 5, 9ची हाईट होते आणि 4 फुटाचा सुया तुमचा दाटून जातो. 5 फुटाचाही टाकला तरी तुमचा सुया दाटेल शेतकरी मित्रांनो, काळी जमीन असेल तर ॲव्हरेज पण लागेल. नक्की कमेंट करून सांगा तुम्ही यंदा कोणतं कॉटन लावत आहे, कोणती व्हेरायटी लावित आहे आणि तुरीची व्हेरायटी सांगा एखादी, नाही का? तर ह्या स्लॉटमध्ये यंदा लावायचं आहे आपल्याला कॉटन. तर तुम्ही यंदा कॉटन पेरणीची इच्छुक आहेत का शेतकरी मित्रांनो? नक्की कमेंट करून सांगा. यंदा तर आपल्याला तर लावायचीच आहे. तर कॉटन जर लावायची असेल आपल्याला तर मेन आहे आपली वाही, वाही आवश्यक आहे. तर तुम्ही जे पीक घेतलं असेल यंदा, जे कोणतं पीक, चना, गहू, नाही का, पराठी घेतली असेल, पराठीवर पराठी येते, पण ताबडतोब वाही करा, जास्त दिवस काही ठेवू नका, काळी कचरा वेचून टाका. कारण की जे काही आपल्याला अळी आलेली असेल कॉटनवर किंवा अळी म्हणजे चण्यावर, तुरीवर, ते पूर्ण अंडकोश नाहीशी करून टाका. अळीचे पतंग म्हणजे काळी कचरा वेचून टाका, लवकरात लवकर वाही करा. तर पूर्ण उन्हीनं ते जमीन तापल्यानंतर पूर्ण नाहीसे होईल काही प्रमाणात. तर आपल्याला नंतर पुढची पिकासाठी काही त्याचं प्रमाण वाढलेलं दिसणार नाही शेतकरी मित्रांनो. तुम्ही जर उशिरा कराल, समजा आता मे महिन्यात जर तुम्ही शॉर्ट शॉर्ट वाई पेरणी वेचणी करत असाल म्हणजे फणपयाट्याची, तर तुम्हाला तुमच्याच पिकामध्ये ताबडतोब तुम्हाला असर दिसणं चालू होईल, अळी येणं चालू होईल, म्हणजे बुरशी दिसेल तुम्हाला. कारण की तुम्ही वाई केलं नाही लवकरात लवकर तर ते तसंच राहतं, उन्हीनं मरत नाही शेतकरी मित्रांनो लवकर लवकर.
तर लवकरात लवकर वाही करा. आता माझं चेन्याचं शेत होतं तर पूर्ण आहे ऊन खात आहे, आता हे पूर्ण सपा आहे आपलं वावर. सपा असल्याच्या कारणानं आपण आता 1-2 दिवसातच वाही करणार आहोत शेतकरी मित्रांनो. इथं पणजीच मारणार आहोत आणि पराठी त्या पण शेतात पणजी नाही का, पणजी मारूनच आपण सर्व काही व्यवस्थितरित्या वाही करून आपण कॉटन पेरणी करत आहोत. तर दुसरी पद्धत आहे आपली रोटावेटर. वाही केल्यानंतर रोटावेटर पेरणीसाठी म्हणजे सारे फाडण्यासाठी आवश्यक आहे. तर ह्या होता कॉटनचा भाग. सोयाबीनची लागवडही शेतकरी मित्रांनो, तुम्ही यंदा कोणतं सोयाबीन पेरणी करत आहे यावर्षी नक्की कमेंट करून सांगा. मी तर सांगणारच आहो, तर तुम्हाला विचारत आहो तुम्हाला, तर यंदा कोणतं सोयाबीन चांगला आहे? ग्रीन गोल्ड चांगला आहे, फुले किमया चांगला आहे आणि दुसरा आहे उन्नती. उन्नती पण चांगला आहे शेतकरी मित्रांनो. उन्नती पण सोयाबीन एक नंबर बेस्ट आहे, म्हणजे मागच्याच वर्षी निघाला आहे. आणि हे उन्नती जे सोयाबीन आहे शेतकरी मित्रांनो, हे रोगाला जास्त बळी पडत नाही. याची चायनीचा कातराही कमी झाला ना, म्हणजे कातराही झाला तरी दाणे भरतात. कारण की माझ्या शेताजवळचं शेत होतं, चांगले दाणे भरले, चाळणी पूर्ण कातरा आहे. मी त्याचा व्हिडिओ नाही टाकला मागच्या ह्याच वर्षी, पण चांगलं सोयाबीन आहे उन्नती. तर दुसरा आहे फुले किमया. फुले किमया पण आपण तर पेरलंच होतं, 9 म्हणजे 7चा ॲव्हरेज लागला आपल्याला नाही का, यंदा 8चा ॲव्हरेज लागला. 8 पंचे 40 क्विंटल आपल्याला सोयाबीन झालेलं होतं इथे. तर काय याचं कारण काय होतं, पाणी नाही आला होता नाही का, हेच कारण होतं, भरलं नाही. पाणी आलं असतं तर आपल्याला 12चा ॲव्हरेज नक्की लागला असता. तर सोयाबीनबद्दलही सांगा तुम्ही कोणती व्हेरायटी लावणार आहे सोयाबीनची. तर फुले दुर्वा मार्केटमध्ये येणार आहे म्हणते शेतकरी मित्रांनो यंदा. फुले दुर्वा पहा, फुले दुर्वाही चांगला आहे. म्हणजे जो शेतकरी ज्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त म्हणजे बियाणं म्हणजे सोयाबीनचं भरघोस उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्ही बियाणं चेंज करा शेतकरी मित्रांनो. 335 लावत असाल तर या मागच्या वर्षी 335 लावलं असेल, यंदा दुसरी व्हेरायटी टाका. म्हणजे जमिनीला कोणतं सूट करते हे आपल्याला माहीत नाही. तुम्ही पेरून पहा, छातीले माती लावून पहा, कारण की शेतकरीच छातीले माती लावू शकतो. एक बा एकच बियाणावर राहू नका. म्हणजे आपली भारी जमीन असेल तर भारीच बियाणे लावा. म्हणजे तसं KDS, हे KDSला पाण्याची जास्त गरज आहे आणि याला भारी जमीन पाहिजे. चांगलं पिकते शेतकरी मित्रांनो, हो जबरदस्त पिकते. आणि 25च पेरा एकरी, एकरी 25च पेरून पहा.
छातीले माती लावल्याशिवाय काही होणार नाही आणि काही पिकणार नाही. आता समजा आपण आता सगळं काही पेरतो, दरवर्षी आपण पेरतो आणि निसर्गानं साथ नाही दिली तर काय करतो? निसर्गाच्या शेतीवर सोडून देतो ना. एक वर्ष आपल्याहून आपणही आपल्या शेतावर करायची शेती करूनच पाहायचं, पिकतेच. सर्व काही निसर्गाच्या हाती आहे ना काही आपल्याही हाती आहे. निसर्गाच्या हाती तर आहेच वातावरण आहे. आपण काही जमिनीत पेरलंच नाही तर पाणी आलं, सगळ्याच गोष्टी आला, निसर्गानं सगळंच दिलं आणि आपण पेरलंच नाही तर काही होणार आहे का? नाही. काही आपलंही काम आहे निसर्गाले, निसर्गात काही आपलंही काम आहे करणं, नाही का? तर एकरी 25च पेरणी ठेवावी शेतकरी मित्रांनो. तर यंदा तुम्ही सांगा, Soyabin, कॉटन आणि तूर शेतकरी मित्रांनो, आपण पयाटीमध्ये जर तूर लावायची असेल तर तूर कोणती चांगली आहे? अर्ली तूर पाहिजे शेतकरी मित्रांनो आपल्याला, कारण की आपण 6, 5, 9 जे पराठी लावणार आहो राशीची, हे लवकर म्हणजे आपल्याला काही पाणी द्यायचं नाही आहे म्हणतात, लाँग पिरियडमध्ये नाही ठेवायची आहे आपल्याला. नंतर स्टेप बाय स्टेप मी सांगणारच आहे शेतकरी मित्रांनो, आपले व्हिडिओ येणारच आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण एकच तुम्हाला विचारलं की यंदा कपाशी, तूर, Soyabin तर कोणत्या व्हेरायट्या लावणार आहे 25 2000 म्हणजे 2025 ते 2024-25मध्ये हे जे काही आपलं साल आहे तर या सालामध्ये आपण कशा प्रकारे कोणत्या व्हेरायट्या लावणार आहोत, तर याचबद्दल आपण तुम्हाला चर्चा केलेली आहे शेतकरी मित्रांनो. तर नक्की कमेंट करून सांगा. तर आता इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद. पण एक सांगतो शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या आजूबाजूचं जे मार्केट असेल शेतकरी मित्रांनो, नक्की भाव सांगा, काय भाव चालू आहे चण्याचा आणि चण्याचे भाव नक्की वाढतील काय? कारण की आपलाही चणा आहे, तुम्हाला माहीत आहे आपला चणा, आपल्याजवळ चणा आहे म्हणून, म्हणजे विकायचाच आहे अजून. तर नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.